नमस्कार मित्रांनो, आपण नवीन एक विषय घेऊन आलेलो आहोत, हॉस्पिटल आपली कशी लूट करते आणि याचनुसार भारतात चालतो लाईव्ह स्कॅम. तर चला मित्रांनो, मूळ विषयाकडे वळू. तुम्ही रुग्णालयात जाताना उपचार घ्यायला जाता, परंतु तुम्हाला तिथं लुबाडल्या जातंय. आणि हे लुटारू कुठे आहेत माहिती आहे का? डॉक्टरांच्या वेशात. तो सेगमेंट आपण पाहिलं की संसदीय समितीचा इशारा काय होता. नऊ मार्च दोन हजार सोळा भारत सरकारच्या संसदीय समितीनं स्पष्टपणे कबूल केलं, वैद्यकीय यंत्रणा धोक्यात आहे. म्हणजे धोका तुमच्या घरात शिरला, हॉस्पिटलच्या गेटमधून. सेगमेंट दोन, शस्त्रक्रियाची बनावट फॅक्टरी. म्हणजे जे तुमचे ऑपरेशन वगैरे होतात त्याची बनावट फॅक्टरी कशी पहा. म्हणजे मुळात ज्याची गरजच नाहीये असे ऑपरेशन होतात. झी मीडिया न्यूजच्या रिपोर्टनुसार भारतातील चौवेचाळीस टक्के शस्त्रक्रिया बोगस आहेत. त्यापैकी पंचावन्न टक्के हार्ट सर्जरी पण बोगस, अठ्ठेचाळीस टक्के गर्भाशय काढण्याच्या सर्जरी बोगस आणि पंचेचाळीस टक्के कृत्रिम प्रसूती म्हणजे काय, तुमचं सिझर गरज नसतानाही फक्त पैसा कमवण्यासाठी. सेगमेंट तीन, आता डॉक्टर की दलाल. काल्पनिक नाव घेतो हॉस्पिटलचं, सुपर मेड केअर हॉस्पिटलमधील काही सिनियर डॉक्टरांना महिन्याला एक कोटीचं वेतन मिळतं. तर का? कारण ते गरज नसतानाही रुग्णांना ॲडमिट करायला लावतात, चाचण्या करून घेतात, सर्जरी करतात, म्हणून त्यांना पेमेंट किती? एका कोटीचं महिन्याला. विचार करा मित्रांनो. सेगमेंट फोर, मृत व्यक्ती पण बिल जिवंत. व्यक्ती मेलेला आहे पण त्याचं बिल मात्र जिवंत आहे. काल्पनिक. जे एन एनला मिळाल्या माहितीप्रमाणे एका चौदा वर्षाच्या मुलाला मृत असूनही व्हेंटिलेटरवर ठेवून लाखोचं बिल काढलं. एका महिन्यानंतर सांगितलं तो तर सुरुवातीपासूनच मृत होता. तुम्ही म्हणाल हे खोटं आहे, हेच वास्तव आहे. बघा ही बिल काढायची पद्धत. सेगमेंट पाच, हा खूप मोठा गेम आहे, इन्शुरन्सचा गेम. इन्शुरन्स पॉलिसी घेतल्यावर तुम्हाला वाटतं आता सुरक्षित, पण प्रत्यक्षात क्लेम वेळेस कळतं नियम, कागदपत्र, अपुरे पुरावे आणि तुमचं हजाराचं नुकसान. त्याच्यापेक्षा आता अजून एक मोठा गेम, अवयव तस्करीचं जाळं. तुमच्या शरीराचा हरेक अवयव हा विकल्या जातो लाखो करोड. चला काल्पनिक नाव घेऊ आपण. फोर्ट केअर हॉस्पिटलमध्ये एक महिला रितसर भरती झाली. काही दिवसात तिच्या लक्षात आलं की तिच्या अवयव विकण्याचा डाव होता, कारण तिनं ते ऐकलं कुठेतरी. तिनं ती समय तत्परता बाळगली आणि ती पळून गेली. पोलिसांकडे गेली आणि पोलिसांनी चौकशी केली आणि उघड झालं एक हजारो कोटीचं आंतरराष्ट्रीय तस्करी जाळं. सेगमेंट सातवं, खूप मोठा गेम अजून हे. म्हणजे तुम्ही ज्या डॉक्टरकडे जाता तो तुमची ट्रीटमेंट करू शकत नाही, मग तो रेफर करतो कोणाला तर, म्हणजे रेफरल आणि डायग्नोसिसचा धंदा. डॉक्टर म्हणतो एम आर आय कर, लॅबमध्ये जा, तुम्ही शंका तुम्हाला शंका येतच नाही, पण त्या चाचणीवरून डॉक्टरला कमिशन मिळतं. मुंबईच्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलनं डॉक्टरांना रुग्ण पाठवल्यास लाखो रुपये ऑफर केलेले आहे. बघा कुठेतरी चालून ते आहे. सेगमेंट आता आठवा, औषध विक्रीचा गोरखधंदा. काल्पनिक नाव घेतोय, एक सोलो नावाची गोळी आपल्या कोरोना काळामध्ये आलेली होती, तर त्या कंपनी डॉक्टरांना एक हजार कोटीची लाच दिली, सर्व डॉक्टरांना मिळून एक हजार कोटीची. आणि अजून एक अमुक कॅन्सरचं औषध बनवणारी कंपनी आहे, ती हॉस्पिटलला एकोणीसशे पन्नास रुपयांना लावते औषधी. रुग्णाला केवढ्या जाती माहिती आहे ती? लक्षात ठेवा मित्रांनो, अठरा हजार सहाशे पंचेचाळीस म्हणजे एकोणीस पन एकोणीसशे पन्नास रुपये कुठं आणि अठरा हजार सहाशे पंचेचाळीस कुठं, हे कोणत्या लॉजिकमध्ये बसते हे तुम्ही ठरवा. आता एक अजून पुढचं सेगमेंट आपलं दावं आहे की सरकारी सरकारी योजना लुटणं हे एक नवीन स्कॅम आहे. हे तर प्रत्येक गोष्टीचं सरकारी योजना लुटायचं, कारण ते राजकारणी लोकांनाच ते जसं लावून दिलेलं आहे तुम्हाला, काहीतरी लबाड्या करा, काय तुमचं तुम्ही चांगलं करून घ्या, चला जाऊ द्या, त्या विषयात आपल्याला जायचं नाही, तो आपला विषय नाही. तर एखादा सैनिक गलतीनं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट समजा म्हणजे तो तपासण्यासाठी गेलेला आहे, पण तो गेला की त्याला लगेच ते ॲडमिट करून घेणार, कारण हजारोचं बिल सरकारी योजनेतून काढता येतं. मग त्याला साधी सर्दी बिन झाली तरी त्याला दोन चार दिवस ठेवल्या जाते, लाखोचं बिल त्याच्या त्या कदाचित त्याला कळतंही नाही, त्याच्या नावावर काढल्या जातं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो लास्ट आपली या गोष्टीची, की आता हॉस्पिटल म्हणजे आता सेवा नाही, धंदा झाला. तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं या लुटीला बळी होतोय हे लक्षात ठेवा. आता मुळात काय सेगमेंट आपला तर पुढचा आहे की नियम होणाऱ्या डॉक्टरांची फौजच आहे आपल्याकडे. मेडिकल काउन्सिलचं स्पष्ट नियम आहे की जेनेरिक औषध लिहा, पण डॉक्टर लिहितात ब्रँडेड औषध. हे जे तुम्ही कुठल्याही दवाखान्यामध्ये गेले तर जे एम आर I येतात ना, ते हेच सांगत असतात डॉक्टरला की हे आमचं औषध तुम्ही लिहा. तर आजकाल तर मेडिकल पण डॉक्टर लोकांचेच आहेत, तर हे औषध लिहा, आमच्या कंपनीकडून ती ऑफर, आमच्या कंपनीकडून तुम्हाला अमुक, आमच्या कंपनीकडून तुम्हाला टमुक. आता एक अजून नियम आहे जे मेडिकल काउन्सिलनं सांगितलेलं की तपासणीपूर्वी माहिती देणं बंद. म्हणजे तुम्हाला तपासायचं, तुम्हाला अमुक अमुक बिमारी आणि तुम्हाला इतका इतका खर्च येईल, तुम्हाला हे औषधं देणं लागतील, आपल्याला ही माहिती देणं गरजेचं आहे आणि तसा नियम आहे. प्रत्यक्षात फक्त सही तुमची घ्यायची, नाटकं करायची. तुम्ही सह्या करता, तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलेले आहेत. आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण उद्या तुमच्यावरही वेळ येऊ शकते, म्हणून सगळ्याला आपल्याला या गोष्टीची माहिती असणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू असाच एखादा विषय घेऊन. धन्यवाद.